दोन हजार सातचा one day world cup, Rahul Dravid captain असलेली भारताची टीम खराब परफॉर्मन्स करत होती. भारताला सुपर आठ मध्ये प्रवेश करता आला नाही. त्यावेळेचा सगळ्यात वाईट काळ चाललेला असंच म्हणा ना. कॅप्टन राहुल द्रविडने आलेला एकही कॉल उचलला नाही, काही प्रतिक्रियाही दिली नाही. बॅक टू दोन हजार चोवीस, rahul dravid कोच असलेल्या भारताच्या टीमने टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकला आणि कोचची कधीही न पाहिलेली रिॲक्शन सगळ्यांनी पाहिली. कालची मॅच बघून ग्राउंडवरच्या प्लेअरपासून घरी बसून बघत असलेला प्रत्येक जण रडत होता. ही मॅच बोरिवलीच्या पोराची, वेस्ट दिल्लीच्या चिकूची, त्याहूनही जास्त वेल डिझर्व भारताच्या टीमची. दोन हजार बावीसची सेमीफायनल झाली आणि भारताच्या टीमवर अनेक प्रश्न उपस्थित झाले. टीम टी ट्वेंटी सारख्या फॉर्मसाठी तयार नाही, स्लो खेळते, पण दोन हजार चोवीसला टीमचा अंदाज वेगळा राहिला. रोहित शर्मा म्हणाला तसं की पोरांनी त्याला साथ दिली, त्याच्या प्रत्येक गोष्टीला, निर्णयाला साथ दिली आणि विजय सोपा झाला. बोरिवलीच्या एका पोराचं स्वप्न सात महिन्यांच्या गॅपमध्ये पूर्ण झालं. टॉस भारताने जिंकला. मागच्या मॅचेसचा अनुभव बघता भारताने बॅटिंग घेतली. भारताची ओपनिंग जोडी फील्डवर आली. रोहित अगदी नऊ रन काढून परतला, पर मॅटर ज्या बडे होते वहां विराट भाई खडे होते. रोहितने सेमीफायनल नंतर विराटबद्दल केलेलं प्रेडिक्शन खरं झालं. फॉर्म नाही तर क्लास मॅटर करतो, तोच दाखवत विराट टिकून राहिला. गरज होती तेव्हा मोठे शॉट्स खेळला. विराटसाठी हा वर्ल्ड कप खास राहिला नाही, पण जेव्हा गरज होती तेव्हा टीमच्या जिंकण्यात त्याचा मोठा सिंहाचा वाटा राहिला. आपल्या शेवटच्या टी ट्वेंटी इंटरनॅशनलमध्ये याहून चांगल्या स्कोअरची अपेक्षा केली नसेल. हा माझा शेवटचा टी ट्वेंटी वर्ल्ड कप, आता वेळ आहे नौक्यांना संधी द्यायची. भारताचं भविष्य उज्ज्वल आहे. एवढ्या सोप्या शब्दात त्याने टी ट्वेंटी इंटरनॅशनलमधून रिटायरमेंट जाहीर केली. दोन हजार अकराला सचिन रिटायर होत होता. वर्ल्ड कप जिंकल्यानंतर त्याला खांद्यावर घेऊन जाणारा हा प्लेअर स्वतःची रिटायरमेंट एवढा हळूवार सांगून गेला की ती होऊ नये, अजून त्याने खेळत राहावं अशी प्रत्येकाची इच्छा राहिली. विराटला अक्षर बापूने सुद्धा एकदम व्यवस्थित साथ दिली. अक्षर या संबंध वर्ल्ड कपमध्ये असा खेळला की मिडल ऑर्डर आणि ऑलराऊंडर काय असतो हे सगळ्यांना कळाले. कठीण काळातही त्याने बॉलिंग केली, उंच उडी मारून कॅच पकडला, वेळ आली तेव्हा तुफान बॅटिंग केली. या पोराने एक जागा ठेवली नाही. आता येऊया थोडं पुढं. मॅचमध्ये साऊथ आफ्रिकेच्या पहिल्या तीन विकेट्स लवकर गेल्या, पण क्लासेन चिटकून राहिला. त्याने रन रेट कमी करायला आडवे तिडवे शॉट्स मारायला सुरुवात केली, पण अक्षरच्या चौदाव्या ओव्हरला चोवीस रन चोरल्या आणि शेवटी मॅच फिरवता का काय अशी वेळ आणली. पण सोळाव्या ओव्हरला हार्दिकने त्याला बाहेर पाठवलं, तरी टार्गेट टप्प्यात होतं. तेवीस बॉल सव्वीस रन सहज होऊ शकल्या असत्या. मग अठरावी ओव्हर पडली बुमराची. त्याने एक विकेट घेतली आणि साऊथ आफ्रिकेला टेन्शनमध्ये आणलं. डेव्हिड मिलर, ज्याला किलर म्हणतात, हा बाई क्रीजवर होता. शेवटी ओव्हर रन हव्या होत्या चौदा. हार्दिकचा पहिला बॉल पडला, डेव्हिड मिलरने लगावला. याचं फली सहा रन. मॅच साऊथ आफ्रिकेच्या हातात असं वाटत असताना सहा रन वाचवत पुन्हा आतमध्ये येऊन सूर्यकुमारने जबरदस्त कॅच पकडला मॅच खरी पलटली इथंच. तो कॅच ज्याने भारतीय सुखाने झोपतील आणि मिलरच्या आयुष्यभर सतावत राहतील असा कॅच, पुन्हा पुन्हा जाऊन बघावा असा मॅच विनिंग कॅच. या मोमेंट नंतर हरलेली मॅच भारताने खेचून आणली आणि साऊथ आफ्रिका चोकर्स ती चोकर्स राहिली. दोन हजार अकराच्या वर्ल्ड कप नंतर आज भारताच्या टीमने ट्रॉफी आणली. दोन हजार सात नंतर म्हणजेच तब्बल सतरा वर्षांनी टी ट्वेंटी वर्ल्ड कप भारतात पुन्हा आला. विजयाचे शिलेदार अनेक आहेत. मागचे काही महिने प्रत्येक फ्रंटवर सामना करणारा hardik pandya, फॉर्म महत्वाचा नाही क्लास महत्वाचा हे पटवून देणारा विराट कोहली, आपल्या आयुष्यातला सगळ्यात महत्वाचा कॅच पकडणारा स्काय, अक्षर बापू, अत्यंत क्रुशियल वेळी बॉलिंग करून विकेट काढणारा बुमरा, बॉल न कळताच विकेट घेणारे कुलदीप, अर्शदीप, सांगू तेवढे किस्से कमीच आहेत. दोन हजार तेवीसचा वर्ल्ड कप ज्याच्या आठवणी कोणाला आठवायचा नाहीयेत, या आधीही प्रत्येक मॅच जी टप्प्यात आलेली पण जिंकलो नाही, तो प्रत्येक दिवस जेव्हा वाटलेलं की उगाच या टीमकडून अपेक्षा करतो, तो प्रत्येक क्षण जेव्हा भारताला चोकर्स म्हटलं, हा वर्ल्ड कप त्या सगळ्या दिवसांसाठी. रोहित शर्मा जाता जाता म्हणाला, हा वर्ल्ड कप आजचा नाहीये, तीन चार वर्षांचा आहे. त्यातली मेहनत, हार, दुःख सगळ्यातून आलेला आहे. त्या सगळ्या दिवसांना अश्रूंमधून आलेली ही रात्र ना कोणी विसरेल ना कोणाला विसरू देईल. कारण चमत्कार असे एका रात्रीत घडत नाहीत, ते घडायला आधी स्वतःला सिद्ध करावं लागतं आणि ते भारताच्या टीमने केले.